अनेक वर्षापासून महाराष्ट्रात राहणाऱ्या बंजारा समाजाकडून एक मागणी वारंवार केली जात होती. ती मागणी होती बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं. नुकताच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढत उपोषण केलं गेलं. लाखोच्या संख्येने मराठा समाज मुंबईत दाखल झाला होता. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मागणी लावून धरण्यात आली होती. परंतु मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी हैदराबाद गॅझेटचा दाखला देत मराठवाड्यात राहणारा मराठा समाज पूर्वी कुणबी प्रवर्गात होता आणि हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सुद्धा सापडल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधून त्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी केली होती. त्यांच्या या मागणीला अखेर यश आलं. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करून ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली होती. सरकारने त्यांची ही मागणी मान्य देखील केली. मराठा समाजाच्या या मागणीला यश मिळाल्यानंतर हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी असलेला इतर समाजाकडून सुद्धा आरक्षणाची मागणी करण्यात येऊ लागली. यात आधीपासूनच आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक असणारा बंजारा समाज पुढे आला. बंजारा समाजाला सुद्धा एसटी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी करण्यात येऊ लागली आहे आणि बंजारा समाज आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकत्र येऊ लागला आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी बंजारा समाजाच्या बैठका पार पडत आहेत. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण दिलं नाही तर आम्ही सुद्धा मुंबईला येऊ आणि आमच्या हक्कासाठी लढा देऊ असा इशारा बंजारा समाजाने सरकारला दिला आहे. परंतु बंजारा समाजाकडून एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी का केली जाते? हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाबद्दल नेमकं काय आहे याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय टाईम्स ऑफ महाराष्ट्र. सर्वप्रथम आपण बंजारा समाज कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे याबद्दल माहिती घेऊया. बंजारा समाज हा भारतातील एक प्राचीन समाज आहे ज्याचे धागेदोरे हडप्पा संस्कृतीशी जोडले जातात. एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा जपणारा समाज म्हणून या समाजाची ओळख आहे. या समाजाला गोर, लमानी, बंजारा अशा विविध नावांनी ओळखलं जातं. पूर्वी बंजारा समाज मोठमोठ्या ताफ्याने देशभर फिरून व्यापार करत असे. व्यापारी वस्तू वाहून नेणारे म्हणून ते प्रसिद्ध होते. धान्य, मीठ, कापड यांची वाहतूक करण्याचं काम ते करत होते आणि म्हणूनच त्यांना चालते फिरते व्यापारी मानलं जात होतं. हळूहळू हे समाज स्थायिक झाला, शेती, मजुरी आणि कारागिरीकडे वळला. आज शिक्षणामुळे त्यांचं सामाजिक स्थान सुधारलं असलं तरी सुद्धा हा समाज आज सुद्धा गरिबीचे जीवन जगत आहे आणि गावाबाहेर तांड्यात राहून आपली रोजी रोटी भागवत आहे. त्यांचा सामाजिक दर्जा सुधारावा आणि बंजारा समाजातील नवीन पिढीला शिक्षणाच्या संधी मिळाव्यात म्हणून इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा बंजारा समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी वारंवार करण्यात येत आहे. एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जातीची नोंद एक जमात अशी होती. त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळाले. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशाचा भाग महाराष्ट्राला जोडण्यात आला आणि त्यामुळे बंजारा समाजाचे मूळचे असलेले अनुसूचित जातीचे आरक्षण संपुष्टात आले आणि त्यांचा समावेश विमुक्त जातीच्या संवर्गात करण्यात आला. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर एसटी आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला अशी भावना बंजारा समाजाकडून व्यक्त केली जात आहे. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला परत मिळावं अशी मागणी बंजारा समाज करत आहे. Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतल्या उपोषणानंतर मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने जी आर काढून जाहीर केले आणि या जी आर नुसार महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जातीचे म्हणजेच एस टीचे आरक्षण देण्यात यावे अशी मागणी गोर बंजारा समाजाकडून केली जात आहे. आता Manoj Jarange Patil यांच्या उपोषणानंतर चर्चेत आलेल्या हैदराबाद गॅझेट बद्दल जाणून घेऊयात आणि या गॅजेटचा दाखला देऊन बंजारा समाज आरक्षणाची मागणी का करत आहे तेही पाहूयात. हैदराबाद गॅझेट हा स्वातंत्र्यपूर्व हैदराबाद संस्थानाच्या काळातील एक महत्त्वाचं सरकारी दस्तऐवज आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत मराठवाडा हा हैदराबादच्या निजामाच्या आधिपत्याखाली होता. त्या काळात निजाम सरकाराकडून ज्या जाती जमाती, समाजगट, त्यांचा व्यवसाय, सामाजिक स्थिती आणि शैक्षणिक स्तर याची अधिकृत नोंद करण्यात आली होती. तीच नोंद नंतर हैदराबाद गॅझेट या नावाने ओळखली जाऊ लागली. या गॅझेटमध्ये विविध समाजाचा उल्लेख नेमक्या प्रवर्गासह करण्यात आला होता. कोणत्या जातींना अनुसूचित जाती, कोणत्या जातींना भटक्या विमुक्त जाती आणि कोणत्या जातींना इतर मागासवर्गीय मानले जायचे याची माहिती या गॅझेटमध्ये सापडते. म्हणूनच हा गॅझेट ऐतिहासिक दस्तऐवज ठरतो. मराठा समाजाने ओबीसीतून आरक्षणाची मागणी करताना सुद्धा याच गॅझेटचा संदर्भ दिला होता, कारण या गॅझेटमध्ये मराठा समाजाचा उल्लेख कुणबी मराठा असा आढळतो आणि महाराष्ट्रात कुणबी मराठा हा ओबीसीचा भाग आहे. त्यामुळे मराठा समाजाला या गॅझेटचा संदर्भ देऊन त्यांचा ऐतिहासिक हक्क सिद्ध करता येतो. त्याचप्रमाणे बंजारा समाजाच्या नोंदी सुद्धा या गॅझेटमध्ये सापडतात. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा उल्लेख अनुसूचित जमातीमध्ये म्हणजेच एसटी प्रवर्गात करण्यात आला आहे आणि याच नोंदीचा दाखला देत बंजारा समाज आता आक्रमक झाला आहे आणि बंजारा समाजाच्या मागणीला राजकीय क्षेत्रातून सुद्धा मोठा पाठिंबा मिळतोय. तुम्हाला काय वाटतं, बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा टाईम्स ऑफ महाराष्ट्र.